उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरणीय अजितदादा यांनी माझी उमेदवारी घोषित केल्यावर आमचा आणि तमाम रोहेकरांचा ग्रामदैवत असलेला धावीर महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मी या ठिकाणी आलो. हा प्रचाराचा शुभारंभ नाही, श्री धावीर महाराजांच्या चरणी नतमस्तक होणं, ऊर्जा, शक्ती, आगामी शक्ती आगामी येणाऱ्या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी बळ मिळावं हीच प्रार्थना धावीर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केली. आणि ही भावना या ठिकाणी प्रार्थना करत असतानाच महायुतीला सुद्धा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व असं यश त्या ठिकाणी मिळावं. दादांच्या नेतृत्वाखाली पहिल्या प्रथमच आज आम्ही स्वतंत्रपणाने निवडणुका लढतो. स्वतंत्रपणाने म्हणजे राष्ट्रवादीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, त्यामध्ये सुद्धा शंभर टक्के यश आमच्या पदरामध्ये पडावं अशीच प्रार्थना श्री धावीर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केली.
सर, रोहित पवारांनी केलेलं आहे की सुनील तटकरे अजित पवारांसोबत आहेत, पण भाजप जायची वेळ
असं आहे की रोहित पवार हे बालवाडी मित्रमंडळाचे प्रमुख आहेत. बालबुद्धीपेक्षा <clears throat> त्यांना काय फार सुस्त असं मी मानत नाही. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही. मला राजकारण शिकवण्याचा प्रयत्न करून एवढंच मला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं आहे. कालच माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावरती माननीय मुख्यमंत्री महोदय, रायगड रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत, शिवसेनेचे मुख्य प्रतोद भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी, आमदार महेंद्र थोरवे, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, अशा विकास गोगावले अशा शिवसेनेच्या एक प्रमुख नेत्यांची बैठक माझ्या समेत त्या ठिकाणी झाली. आम्ही चर्चाही केली, निवडणुकीची रणनीती, निवडणुकीचा एकंदरीत आढावा सुद्धा त्या ठिकाणी घेतला. त्यामुळे आजपासूनच शिवसेना महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने अधिक सक्रिय त्या ठिकाणी झालेली आहे. योगेशजी कदम यांचा काल संपर्क जरी झाला नाही तरी ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांनी अगोदरच लोटे परशुरामच्या परिसरामध्ये, गुहागरच्या परिसरामध्ये दोन मोठ्या जाहीर सभा त्या ठिकाणी घेऊन जवळपास प्रचाराची सुरुवात त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे.
सर,
जयंत अशी म्हणतात की अं, खासदार सुनील तटकरे प- पडणार काय जवळची याकडे कसं
असं आता कोण म्हटलं
जयंतभाई पाटील.
जयंत पाटील, जयंत पाटील.
त्यांना म्हणू द्या, कारण त्यांच्या पक्षाला लागलेली घरघर थांबवायची असेल तर माझ्याबद्दलचे शब्द बोलल्याशिवाय त्यांना कुठलं काही राजकारण साध्य करता येऊ शकणार नाही. त्यामुळे तशापैकी ती वक्तव्य त्या ठिकाणी आहेत. शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व जिल्ह्या दिवसामध्ये या जिल्ह्यामधून कमी होत आहे. एकही जागा शेतकरी कामगार पक्ष दोन हजार नऊ सालापासून लोकसभेची लढवत नाही, कार्यकर्ते थांबत नाहीत, याचं शल्य आल्यामुळे नैराश्यातून तशा पद्धतीचे वक्तव्य होतात. शेवटी हा माझा विजय महायुतीच्या माध्यमातून होत असताना रायगड रत्नागिरीची जनता सुज्ञ आहे. त्या जनतेने निश्चितपणाने अनुभव आहे की गेल्या पाच वर्षामध्ये संसदेमध्ये देशाच्या माध्यमातून, केंद्र सरकार आणि राज्याच्या माध्यमातून मी काय सेवा केलेली आहे.